Farasbichi Bhaji तर तुम्ही बऱ्याच वेळा बनवून खाल्ली असेल, तर आज मी तुम्हाला खूपच झटपट बनणारी फरसबीची भाजी वेगळ्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. एकदा तुम्ही माझ्या या पद्धतीने फरसबीची भाजी बनवून बघा तर तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. चला तर सुरुवात करूयात. तर ही भाजी बनवण्यासाठी इथे मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे. आपण कुकरमध्ये फरसबीची भाजी बनवणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवलेली आहे. 2 मोठे चमचे यामध्ये तेल घालायचं, राई घालूया आणि 1 चमचा जिरं.
आता एक चमचा.
राई आणि जिरं खमंग तडतडलं की यामध्ये थोडीशी हिंग पावडर घालायची. एक उभा स्लाइस केलेला म्हणजे उभा चिरलेला कांदा घातलाय. कढीपत्ता घालून सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कांदा जोपर्यंत ट्रान्सपरंट होत नाही तोपर्यंत कांदा तेलात छान शिजवून घ्यायचा. तर तुम्ही पाहू शकता याचा आता रंग बदललेला आहे. आता एक मोठा टोमॅटो घेतलाय, तो सुद्धा मी उभा स्लाइस करून घेतलेला आहे, म्हणजे उभा चिरून घेतलाय. आता यामध्ये एक मोठा चमचा आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घातली आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यानंतर पाव चमचा हळद पावडर, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घातली आहे रंग येण्यासाठी. ही तिखट नसते, तुम्ही तिखट तुमच्याप्रमाणे घालू शकता. 1 चमचा धणे आणि जिरे पावडर आणि 1 चमचा किचन किंग मसाला, 1 चमचा गोडा मसाला आणि 2 मोठे चमचे शेंगदाण्याचं कूट घातलंय. यामध्येच मी चवीप्रमाणे मीठ घातलंय. सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मसाल्याचा कच्चेपणा जात नाही तोपर्यंत हे सगळं शिजवून घ्यायचं आहे. आता मसाले करपू नये यासाठी इथे मी 2 ते 3 चमचे पाणी घातलंय. यानंतर एक मोठा बटाटा मी असे तुकडे करून घेतले. पाव किलो फरसबी बारीक चिरून घेतलेली आहे. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळे मसाले व्यवस्थित भाजीला लागले जातात. गॅसची फ्लेम मी आता इथे फास्ट केलेली आहे. चांगला याला एक कड काढून घ्यायचा, उकळी काढून घ्यायची. आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तुम्हाला गरज लागेल तर यामध्ये तुम्ही पाणी घालू शकता. तर पुन्हा मी इथे अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून चांगली उकळी आल्यावर याचं कुकरचं झाकण लावायचं आहे आणि फक्त 2 शिट्या काढून घ्यायच्या. 2 शिट्ट्यामध्येच तुम्ही पाहू शकता फरसबीची भाजी छान शिजलेली आहे. कुकरची शिट्टी वर करायची, पूर्णपणे कुकर थंड करूनच उघडायचा आहे. तर पाहू शकता रंगसुद्धा मस्त आलाय, फरसबीची भाजी छान शिजलेली आहे. तुम्हाला असं वाटेल की फरसबीची भाजी जी आहे ती एकदम शिजून जास्त तयार होते, तर अजिबात असं होत नाही. शिट्या कमी काढल्या तर छान ही फरसबीची भाजी शिजते.
आहे की नाही झटपट ही रेसिपी? सकाळच्या घाई गडबडीच्या वेळी तुम्ही पटकन अशी चविष्ट रेसिपी ही फरसबीची बनवू शकता. नेहमीच्या भाजीपेक्षा वेगळी पद्धत आहे बनवण्याची, तर नक्की करून पहा. खायला ही भाजी अप्रतिम लागते, वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.